नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यात अतिशय वळण घेणारा जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता अर्जुनने मधुभाऊला घरी आणताच पाडव्याच्या दिवशी सुभेदारांच्या घरी मोठा धमाका होत आता मधुभाऊंनी केलेल्या एकाच भयानक खुलाशाने सायली ही तन्वी असल्याचे सत्य सुभेदारासमोर येऊन मोठा भयानक खुलासा होत, जेव्हा आता सायलीला देण्यासाठी मधुभाऊंकडे काहीच नसतं, त्याच वेळेस आता लगेच मधुभाऊ कसे सायलीच्या दोन गोष्टीची वाच्यता करतात आणि लहानपणीच्या सायलीच्या दोन वस्तू म्हणजे त्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून तन्वीच्या वस्तू असल्याची खूण आता रविराज आणि सगळ्यांसमोर येत मोठा धमाका कसा उडतो. आणि जेव्हा आता रविराज लहानपणीच्या तन्वीच्या म्हणजे सायलीच्या गोष्टी कुठे आहेत असे मधुभाऊला विचारतात, त्याच वेळेस जेव्हा आता मधुभाऊ लाल गाठोड्याचे सत्य सांगतात आणि त्याच वेळेस प्रियाच्या कपाटातील लाल गाठोड्याचे सत्य रविराज समोर येऊन लाल गाठोडे आता प्रियाच्या बेडरूममध्ये असल्याचे रविराजच्या लक्षात येते. आणि त्याचबरोबर आता ते लाल गाठोडे रविराज घेऊन सायली ही तन्वी असल्याचा रविराजची कशी खात्री होते. आणि जेव्हा आता मधुभाऊच्या तोंडातून सायली ही तन्वी असल्याच्या सत्याचा उलगडा होतो, त्याच वेळेस कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला लात मारून पळतच येत अर्जुन सायलीला कशी मिठीत उचलून घेतो. आणि आता आपली तन्वी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून सायली असल्याचे सत्य अर्जुनला कळताच सगळ्या मर्यादा तोडून अर्जुन हा खऱ्या अर्थाने कसा आता सायलीचा नवरा होतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. मधुभाऊ आता कोणत्या सत्याचा उलगडा करतात, सायली ही तन्वी असल्याचे आता कसे सुभेदारांसमोर येते आणि रविराज सत्याची कशी खात्री करतात आणि सत्याची खात्री होताच नवऱ्याचा हक्क दाखवून अर्जुन कसा सायलीला उचलून घेतो हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामध्ये आता एका वाक्याच्या गैरसमजामध्ये अर्जुन आणि सायली यांच्यामध्ये दुरावा झालेला असतो आणि त्यामुळे दिवाळीनंतर सायली ही तिच्या माणसांकडे आश्रमात निघून जाणार असल्याचे सायलीने अर्जुनला सांगितलेलं असतं आणि त्याचे मोठे दुःख होऊन आपली सायली आपल्याला सोडून जाणार, तेव्हा आता काहीही करून मधुभाऊला आपण सोडवलंच पाहिजे असा विचार करून अर्जुनने कोर्टात सुनावणी मागून कोर्टात आता पुराव्याची आतिषबाजी केलेली असते. डोळ्यात अश्रू आणून मधुभाऊचा सच्चेपणा पुराव्यासकट अर्जुनने आता जजसमोर आणलेला असतो.
पवार वकिलाला तोंडावर आपटवत अखेर जजच्या तोंडातून मधुभाऊला बेलवर सोडण्याचे आता आदेश आता अर्जुनने द्यायला भाग पाडलेले असतात आणि जामिनावरती मधुभाऊची सुटका झालेली असते. इकडे आता मात्र चेहरा पाडून बसलेल्या सायलीला कल्पनाने देवी आईची आता हात जोडून प्रार्थना करावयास सांगितलेले असते. तेव्हा आता जेव्हा सायली ही मनोभावे देवी आईची प्रार्थना करते आणि मधुभाऊ लवकर सुटावेत यासाठी आता सायलीची ती तळमळ ऐकून देवी आईने सुद्धा डोक्यावरचे फूल पाडून सायलीला कौल दिलेला असतो आणि आता त्यामुळे सायली देखील खूप खुश असते आणि दिवाळी सुभेदारी घरातील सगळा फराळ आता सायलीने बनवलेला असतो आणि सायलीच्या चेहऱ्यावरती ते हास्य बघून कल्पना विमल यांना देखील आनंद झालेला असतो. पण आता त्या आनंदामध्ये अजूनच आनंदाची भर टाकायला अर्जुन आणि चैतन्य तिथे आलेले असतात आणि आता अर्जुन आणि चैतन्य तिथे आलेले असतातच. त्याच वेळेस आता इकडे कल्पना, प्रताप, अश्विन सगळ्यांनी आता दिवाळीसाठी सुभेदारी घर एकदमच सजवून टाकलेले असते. फुलांचे तोरण आणि माळा लावून अश्विनने खूप मोठे काम केलेले असते. पण खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी होणार असती ती सायली आणि मधुभाऊची हे मात्र कुणालाच माहीत नसतं. अर्जुन चैतन्य सकाळीच मधुभाऊला आणण्यासाठी बाहेर गेलेले असतात आणि इकडे प्रतापने अश्विनकडून सगळी तयारी करून घेतलेली असते. सगळे घर आता फुलांनी आणि माळांनी सजलेले असते आणि त्याच वेळेस मात्र इकडे सायलीचं मन वर खाली होत असतं. प्रत्येक दिवाळीला आपण मधुभाऊच्या आवडीचा फराळ बनवत होतो. मागच्या दिवाळीला सुद्धा मधुभाऊ आले होते, पण या दिवाळीला मधुभाऊ नसणार आहेत आणि मधुभाऊला सोडवण्यासाठी मी काहीही करू शकले नाही याची खंत आता सायलीला वाटत असते आणि चेहरा बारीक करून जरी सायलीने भरजरी साडी डागदागिने घातलेले असते तरी मात्र सायलीच्या चेहऱ्यावरती हसू नसतं आणि आता उदासीपणा असतो. आणि आता तशातच सायली ही तुळशी समोर दिवे लावते. घराच्या अंगणात सगळीकडे आता सायलीने दिवे लावलेले असते. सायलीचं मन मात्र सगळं मधुभाऊकडे लागलेलं असतं आणि त्याच वेळेस समोरून अर्जुन आणि चैतन्यला येताना सायली बघते आणि जेव्हा आता अर्जुन हा समोरून येत असतो त्याच वेळेस सायली आपल्याकडे बघत असल्याचे कळताच अर्जुन हा थोडासा बाजूला होतो आणि त्याच वेळेस अर्जुनच्या पाठीमागून मधुभाऊ येत असलेले सायलीला दिसतात.
मधुभाऊला बघताच क्षणात चेहऱ्यावरचा उदासीपणा जाऊन सायलीचा चेहरा आनंदाने डुबडुबून गेलेला असतो आणि मधुभाऊला बघताच मधुभाऊ अशी मोठ्याने हाक मारत सायली ही मधुभाऊकडे धाव घेते. मधुभाऊ समोर येताच सायली ही प्रेमाने मधुभाऊ असे म्हणत डोळ्यातून अश्रू गाळत आता सायलीने मधुभाऊला मिठी मारलेली असते आणि खऱ्या अर्थाने अर्जुनने मधुभाऊ आणि सायलीची हृदयस्पर्शी भेट घडवून आणलेली असते. जेव्हा आता सायली मिठीत असते तेव्हा मधुभाऊ म्हणतात की साऊ बाळा, जावई बापूंनी मला बेलवर सोडवले. आणि ते ऐकतात सायलीला मोठा आनंद झालेला असतो. मोठ्या प्रेमाने भरल्या डोळ्यांनी सायली अर्जुनकडे बघते तेव्हा आता अर्जुन त्याचे हात कानाला लावतो आणि म्हणतो की मिसेस सायली, मी एवढा देखील वाईट नाही आहे जेवढं तुम्ही समजता असे म्हणायला लागताच आता सायलीने अर्जुनच्या तोंडाला हात लावलेला असतो आणि प्रेमाने सायलीने अर्जुनला मिठी मारलेली असते. सायली प्रेमाने आपल्या मिठीत येताच अर्जुन हा मोगरा मोगरा झालेला असतो आणि त्या क्षणी अर्जुनचा आनंद सुद्धा गगनात मावेनासा झालेला असतो. खऱ्या अर्थाने आज आपल्याला सायलीने माफ केले आणि सायलीच्या चेहऱ्यावरती आनंद आला, यामुळे अर्जुन देखील खुश झालेला असतो. ताबडतोब आता सायली ही मधुभाऊ आणि अर्जुन सोबत आतमध्ये येते. कल्पना, विमल, प्रताप सगळ्यांना देखील खूप आनंद झालेला असतो आणि मधुभाऊला अर्जुनने सोडवले आणि अर्जुन कोर्टामध्ये आज सकाळी ज्या केससाठी गेला होता ती केस दुसऱ्या तिसऱ्या कुणाची नसून मधुभाऊची असल्याचे सत्य सगळ्यांसमोर येऊन कल्पना म्हणते की बघितलं का सायली, चैतन्य मी तुम्हाला सांगितलं होतं ना, अर्जुनने एकदा ठरवलं की तो करतोच आणि आज अर्जुनने सायलीचे स्वप्न पूर्ण करून दाखवले. आणि आता त्या क्षणी सायलीला सगळं आठवलेलं असतं. विनाकारण आपण अर्जुनवरती दोष दिला, अर्जुन सरांसोबत आपण मोठा गैरसमज करून घेतला आणि एवढं करूनसुद्धा आपण रागाने अर्जुन सरांना आता दूर ढकलले आणि त्याच अर्जुन सरांनी आज आपल्या आनंदासाठी हे काय केलं, यालाच प्रेम म्हणतात. हे आता सायलीसमोर आलेलं असतं. इकडे आता सुभेदारांच्या घरात आनंदी आनंद असतो आणि आता पाडव्याला लगेचच सायली ही मधुभाऊला ओवाळण्यासाठी आता तयार झालेली असते. मोठ्या आनंदाने औक्षणाचे ताट घेऊन सायली आता मधुभाऊ समोर येऊन प्रेमाने मधुभाऊला ओवाळते. मधुभाऊला ओवाळताच मात्र मधुभाऊकडे देण्यासाठी काहीच नसते. तेव्हा मधुभाऊ आता सायलीला सांगतात की साऊ बाळा, आज जावई बापूंनी मला आश्रमातून सोडून आणले, पण माझ्याकडे आज तुला देण्यासाठी काहीच नाही. तेव्हा आता सायली म्हणते की माझ्यासाठी तुम्हीच माझे सगळ्यात मोठे गिफ्ट आहात मधुभाऊ, मला दुसरं काहीच नाही पाहिजे. सायलीचे मधुभाऊवरील ते प्रेम बघून सगळेजण अवाक झालेले असतात. मधुभाऊ म्हणतात की आज 22 वर्षापूर्वी लहानपणी एक मुलगी देवळात पायऱ्या चढून रात्री 10 वाजता भजन करत असताना आता रडत रडत तिथे आली होती आणि मंदिरात मला ती भेटली आणि तीच ही माझी साऊबाळ आज एवढी गुणाची निघाली आणि खऱ्या अर्थाने ही माझी मुलगी झाली असे मधुभाऊ आता सायलीला बोलतात. तेव्हा मधुभाऊचे बोलणे ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. रविराज सुद्धा आता प्रतिमाला घेऊन तिथे आलेले असतात आणि मधुभाऊचे ते वाक्य ऐकून आता रविराज सुद्धा अवाक झालेले असतात. आणि त्याच वेळेस मधुभाऊंनी आता आश्रमात त्यांच्यासोबत असलेली पिशवी देखील आणलेली असते आणि त्यामध्ये लहानपणीच्या तन्वीची ती फ्रॉक असते आणि तीच फ्रॉक आता आश्रमातून मधुभाऊंनी जेलमध्ये जाते वेळेस आपल्यासोबत नेलेली असते. आणि आता जेव्हा जेलमध्ये 1.5 वर्ष त्या फ्रॉकच्या आठवणीत मधुभाऊंनी काढलेली असते आणि तीच फ्रॉक आज मधुभाऊंनी सायलीसमोर धरलेली असते आणि ती फ्रॉक बघताच रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि तन्वीची फ्रॉक मधुभाऊकडे आणि मधुभाऊच्या तोंडातून पडलेला तो खुलासा ऐकून रविराज अवाक झालेला असतो. ताबडतोब मधुभाऊ समोर येत रविराज म्हणतात की मधुभाऊ, 22 वर्षापूर्वी तन्वी तुम्हाला देवळात मिळाली, त्या दिवशी तारीख किती होती? तर लगेच मधुभाऊ म्हणतात की 22 डिसेंबर. ते ऐकताच रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्याच दिवशी आपला ॲक्सिडेंट झाला होता आणि ही फ्रॉक तर तन्वीची होती. तेव्हा आता रविराज म्हणतात, मधुभाऊ ही फ्रॉक तुमच्याकडे कशी? तर मधुभाऊ म्हणतात की ही फ्रॉक सायलीच्या अंगावर होती लहानपणी, तीच मी जपून ठेवली. अजूनही काही वस्तू होत्या, एक बावला होता आणि मी त्यासाठी सायलीच्या लहानपणीच्या वस्तू लाल गाठोड्यात ठेवल्या होत्या. पण आता आश्रमात आता पोलिसांनी लॉक करून स्टे आणला, त्यामुळे त्या वस्तू पोलिसांकडे असतील. ते ऐकताच आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि लाल गाठोडे ते शब्द ऐकताच रविराजला आपण प्रियाच्या रूममध्ये गेलेलो असताना कपाटात लाल गाठोडे बघितलं होतं हे रविराज समोर येते. आणि आता सायली ही तन्वी असल्याचे सत्य सगळ्यांसमोर येताच आता ताबडतोब पळतच अर्जुनला मोठा आनंद होऊन अर्जुन हा सायलीला उचलून घेत सायलीला मिठी मारतो आणि माझी तन्वी, माझी तन्वीच माझी बायको झाली आणि पूर्णाजीचे स्वप्न खरं झालं. जी पूर्णाजी तन्वीला नाच सून करायला निघाली होती तीच तन्वी आज सायलीच्या रूपात पूर्णाजीची नात सून होऊन माझी बायको झाली, यामुळे मला खूप आनंद झालेला आहे असे म्हणत प्रेमाने अर्जुनने कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या सगळ्या मर्यादा तोडून नवऱ्याच्या नात्याने आता सायलीला भरगच्च मिठीत उचलून घेतलेले असते आणि अर्जुनचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. तेव्हा अर्जुनचे सायलीवरचे म्हणजे तन्वीवरचे ते प्रेम बघून सगळ्यांनी तोंडात बोटं घातलेले असते. तर आता अस्मितासुद्धा अवाक होऊन आ करत त्यांच्याकडे बघत असते. तेव्हा आता सायली ही तन्वी असल्याच्या सत्याचा उलगडा होऊन रविराज आता प्रियाचा खोटारडेपणा तर ते लाल गाठोडे बाहेर काढून कसा बाहेर काढतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.